नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचा चहा वगैरे घेतला आहे मी. आता मम्मी भाजी ते करताय तोपर्यंत मी कपडे धुवून येते, कारण की आज कपडे पण खूप येत धुवायला. काल आम्ही पावसात ओलं झालो, आमचे कपडे आणि डबल कपडे धुवायला, त्याच्यामुळे मग मला टाईम पण जास्त लागेल. त्याच्यामुळे मी अगोदर कपडे धुवून येते, तोपर्यंत मग मी स्वयंपाक करताय. स्वयंपाक करताय मम्मी त्या. आत्ताच माझं धुणं झालं आहे, आता जेवण करायचं आहे. आम्ही जेवण करतोय. ते खा नाही तर मग मम्मीला त्यांना उपवास आहे, मीच एकटी जेवायला. आत्ता जेवण झालं आहे आमचं, पण लगेच पाऊस आला आहे. आज पावसाचं खूप वातावरण आहे बघा.
चार मॅचेस खेळतोय ना, आता नाईन्टी सेवन पॉईंट फोरमध्ये तरी फक्त झाला होता I think.
आत्ताच खूप पाऊस झाला आहे आमच्याकडं. दिवसभर सारखा पाऊस येत राहतो पाच पाच मिनिटाला,
फाईव्हमध्ये, हो, फाईव्हमध्ये बघ, फोरमध्ये बघितलेलं, फोर का थ्रीमध्ये.
कारण की पाऊस आला होता. आहो तो आपटला. खिडकी बंद करायची होती, कारण की पाऊस आला. खिडकी माझ्याकडून चालूच राहिली होती, मग पाऊसमध्ये येईल ना. चला तर आता आम्ही चाललो येवल्याला शॉपिंग करण्यासाठी, कारण की थोडीशी शॉपिंग करायची आहे. तर मग संतोष आणि मी चालले येवल्याला. तर आम्ही इथे शॉपिंग करण्यासाठी आलो आहे. छोटीवाली नाही का? तर आम्ही आलो इथं आता शॉपिंग करायला. गाणं करून झाला आमचा. संतोष बिल करताय आता.
मायनस सहा पच्चीस
बघा येवल्याची ट्रॅफिक तिथपर्यंत आहे डायरेक्टली, आणि हे ट्रॅफिक तिथपासून आहे मागून, दिसत पण नाही, खूप लांबपर्यंत आहे. खूप ट्रॅफिक आहे येवल्यात. संतोष गेले मम्मीला त्यांना टॅबलेट आणण्यासाठी, कारण की मम्मीचे हातपाय दुखत होते, तर मम्मी म्हणे टॅबलेट घेऊन ये, तर ते गेले मेडिकलमध्ये टॅबलेट आणायला. मँगोज घ्यायला थांबलोय आम्ही इथं. आम्ही घरी चाललोय. पावसाचं वातावरण पण खूप चांगलं आहे. आ? पंढरपूरला दिंडी चालली इथून एक. बघा भरपूर लांब आहे अहो, मागं पण भरपूर लोक आहे. आम्ही आत्ताच घरी पोहोचलो आणि मी चेंज वगैरे केलं, कारण की रस्त्याने पाऊस लागला होता, तर आम्ही दोघं पण ओलं झालो होतो आज पण. मग आता खाली चालली मम्मी त्यांच्याकडं, बघते काय करताय त्या. चांगलं वाटतं ना
हां, चांगलं वाटत.
ते याच्यावर असं, पण मग हिरव्या याच्यावर सफेद का दुसरा लाल कलर नाही त्याच्यात, त्याच्यामुळं.
नाही नाही, पण कुठे दिसतं?
हम्म. मला वाटलं तर तू आमची दिंडीच थांबली काय?
मला तेच वाटलं, वनिता मावशी म्हणेल होती.
काय थांबवणार आहे का?
हां, पाच मिनटं थांबली, लई ढेरी ती.
थांबली होती पाच मिनटं, चहा पाणी नाही घेतला.
ती म्हणे दिंडी जर आली तर गडीभर या शेंगा. मग मी आत्याला म्हणले दिंडीचा आवाज आलो, म्हणले दिंडी जर थांबली आपण जाऊ.
त्याने सांगितलं होतं थांबायला.
काय माहिती आपल्याला, मग दुसरी एक काय.
काय आज आमच्या कमळाला फुलं आलंय. चला मी तुम्हाला दाखवते. खूप मस्त फुलं आलंय. अजून हे उद्या थोडं मोठं होईल, फुलं फुलल्यावर ते खूप मोठं होईल. इथं ही एक पंकळी आली आहे ह्या कमळाला. अजून खाली तर नाही दिसत आहे. याला पण आली कळी, दोन कळ्या आले याला.
खाली पण एक.
हम्म, नाही हे काय ही दोन याच्यात आहे खाली.
हा एक आहे ना, एक येईल पाहिजे तिथं.
हा नाही पान आहे होते.
नाही ना, दुसरी काही बारीक पाय
ही एक ही एक दोन.
मध्ये एक पाहिजे बारीक आली.
हा हा ही एक तीन आहे.
तीन कळ्या आल्या त्याला.
याला एक आली पाहिजे इकडून. नाही पाणी वाट
कशाला पान आहे ते. ते वॉटर लिलीला आहे ना, ते ते फुल मस्त होतं.
लय भारी वाट.
आज पडलं, आता उद्या नाही फुलायचं कदाचित.
नाही आता नाही फुलायचं ते, खाली गेलं जाऊन तो.
हम्म. आज ल खाली हे झालं ना
टाईट पाणी गेलं.
असं. सकाळी मस्त फुलेलं होतं.
लय भारी फुलेलं.
हम्म. दिश त्या दिवशी पण अशी दिशा फुलली होती. मस्त वाटतंय ते डोंगर.
पाराबाई म्हणते बाई दोन वांगे खाल्ले आणि लय गोड लागली, आणि तिसरं वांग खाल्लं ना बाई लय कडू लय कडू चुक चुक होती.
मी सक कधी
मी तर कोरडी वरडी खाल्ली त्या दिवशी. पोरं आता वरती वाहते खालती, सकाळी वरती वाहत होती.
आता आहे ना इकडं, आता खालती वाहू राहिले, सकाळी वरती वाहत होते. या आमच्या मम्मी सासूबाई माझ्या <laughs> इकडं बा
<laughs>
लय आवळून चिवळून बसले,
अशी वैशाली काय दिसेल बस सासूबाई काय ती. हं
लय आवळून चिवळून बसल्या.
<laughs>
थंडी वाजू राहिली काय
थंडी वाजती लय.
असं. मम्मी मी इथं मस्त बसलोय गप्पा मारत दोघी. बाकी गेले त्यांच्या ड्युटीला, प्रत्येकाला ड्युटी, प्रत्येकाला ड्युटी वेगळी.
ड्युटीला गेले, आम्ही रिकाम टावळे.
आत्याला टी व्ही पाहिजे,
आता टी व्ही पाहत्या, तो मोबाईल पाहतो, <laughs>
प्रत्येकाची ड्युटी वेगळी.
आम्ही स्वयंपाक करून बसलो.
मी संतोषला जेवण करण्यासाठी बोलायला आले, बघू ते काय करताय आता. झाली का देवपूजा? किती वेळ बाकी? माझं आत्ताच आवरलंय सर्व, जेवण वगैरे झालं, किचन पण आवरून झालं, भांडी वगैरे सगळं आवरलंय. चला तर मग आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.